नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या पाण्याचे पूजन आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते. ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा येथे आज वाकुर्डे योजनेच्या रेड ढगेवाडी ऐतवडे बुद्रुक ते इटकरे बंदिस्त नलिका प्रणालीमधील साखळी क्रमांक आठ किलोमीटरच्या पुढे पाणी चाचणी घेण्यात आली. आलेल्या पाण्याचे पूजन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार नाईक यांचा ग्रामपंचायतीतर्फे व उपस्थित शेतकऱ्यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी वारणा बँकेचे संचालक अरविंद बुद्रुक, सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड, सूतगिरणीचे संचालक राजेंद्र दिंडे, रामचंद्र गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य पाटील व जगन्नाथ साळुंके, प्रदीप गायकवाड, सुनील खरळकर, भाऊसो पाटील, आबासो चेंडके, पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता महेश काजवे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.